नाही राहत का म्हणजे ते दिवे आणले तर दिवे राहत नाही पाण्याचे.
फटाकडे वाजवले का? अरे पाळी गेला.
नाही मग वारच नाही.
उशीर ना.
वारच लय.
इकडे फिरव फिरव फिरव.
आता सध्या दहावीचे रिझल्ट लागले, तो तीन दिवस झाले ते रिझल्ट लागून. तर माझी मोठी मुलगी दहावीला होती, तनुषा कोहकडे. तर ती माझ्याजवळ नसते, ती नगरला असते कायम. ती चुलता चुलतीकडे असते, म्हणजे तिच्या काका काकीकडे असते. तर तिनेच तिला लहानाचं मोठं सांभाळ वगैरे काही असं ते तिनेच केलं. मी फक्त तिला जन्म दिला आहे बा. तर सगळं काही तिनेच केलं. तिचं संस्कार वगैरे जे म्हणतात, तिचं अभ्यास ज्ञान सगळं काही श्रेय जे आहे ते मी तिच्या फक्त काका काकीला देते, म्हणजे महिला आणि तिच्या काकाला देते. आमचं काहीच नाही, मी फक्त तिला जन्म दिला, खरं सांगते. तर तनुषाला तनुषाला किती मार्क्स भेटले त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी पुढं तुम्हाला सांगते की तिला किती टक्के वगैरे भेटले. तर तुम्ही पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा का तिला चांगले मार्क भेटले की कमी भेटले ते. आता तुम्ही पण सांगू शकता किती मार्क भेटले किती नाही. आम्ही बघतोय तिची वाट केव्हा येते केव्हा नाही. अजून आम्ही मामाच्या घरीच आहे, आज्ञान ते बाहेर आहे, बघतायत तनुष तिची वाट. मंडळी राम राम, मी ज्योती तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. झाले का जेवण वगैरे? तर संध्याकाळचे रात्रीचे सात वाजले, तर आता व्हिडिओ शूट करण्यासाठी घेतलाय. तर तुम्ही म्हणता ताई खूप उशिरा व्हिडिओ शूट करण्यासाठी घेतलाय, तर त्यातलं काही कारण पण असतं आहे म्हणा आनंद. तर तर तनुषाला आज जे आहे काही आहे दहावीपर्यंत, आणि तिचं कसं आहे पहिलीपासून ती हुशारच होती. तर आज तर दहावीचा रिझल्ट लागला आहे, दहावीचा रिझल्ट लागून आज तीन दिवस झाले. तर ती आज माझ्या घरी येते, म्हणजे मला पेढे घेऊन येते नाही का, म्हणजे सगळ्यांना दे द्यायला, मामा मामी पुन्हा चुलता काकी घरच्यांना सगळ्यांना. तर तिचे पप्पा मम्मीला सगळ्यांना काही. पण ती आज जी आहे ती फक्त तिच्या काका आणि माईमुळंच आहे. तिला जेवढे काही गुण मिळाले ते फक्त काका आणि माईमुळंच. मी पूर्ण श्रेय फक्त त्यांनाच देते, कारण ती जी आज काय आहे फक्त ती दोघांमुळेच आहे. मी फक्त तिला एक जन्म दिला आहे फक्त, मी तुम्हाला खरं खरं सांगते, मी तिला फक्त एक जन्म दिला आहे. मी पाच वर्ष होती तशी त्यांच्या ह्याच्या सोपवून दिली ती. आणि तिचे संस्कार म्हणतात तुम्ही अभ्यासाचे, जी तिची बुद्धी जे म्हणता तुम्ही ती फक्त तिच्या दोघांवर डिपेंड आहे. कारण ती आजी आहे ती काय म्हणतात ना आपण त्यांच्या दोघांवरच आहे सगळं श्रेय मी दोघांना देते. तिचा आज म्हणजे नगरमध्ये सत्कार वगैरे पण झाला, ट्रॉफी वगैरे देऊन. तर पण छान वाटतं नाही का आपल्या मुलीला एवढे मार्क भेटले म्हणून. तर तिचा आज त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के तिला मार्क भेटले तिला. म्हणजे तरी तिला असं वाटायचं कमी आहे कमी नाही का. तिला जरा जिद्द तेवढी होती, तिला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडेल अशी तिला गॅरंटी होती का पडतील म्हणून. पण थोडीशी एकदा चुकी असेल तर एक दोन मार्क होईना कमी होतं असं ते तुम्ही आम्ही समजू शकतो. तर काय नाही, आम्ही खूप स खूप म्हणजे खूप हॅप्पी आहे. तिचे पप्पा म्हणजे पप्पा पण मी पण आणि आम्ही सर्वजण नाही का. तर ती आम्हाला पेढे घेऊन येणार आहे आता. रात्रीची वाजलेत आता साडेसात आठ वाजले तर येऊ राहिले ती आता सध्याला. आता काका कंपनीत असतात, पण कंपनीत सुट्टीनंतरच तरी ते सवळे लवकर आले होते, कारण आता नगरहून यायचं म्हटलं मग रंग ते राहुरी भरपूर अंतर आहे. तर आता येऊस तिला आठ वाजतील तरी. आणि काही काही मुलांचं कसं असतं, हे असतं नाही का, आपण बाहेर कोर्स वगैरे करतो, बाहेर शाळेतलं पण शिकवतात ते पण वेगळं, क्लास वगैरे लावतो, भरपूर काही असतं. काही भरपूर मुलांचं आता आपण भरपूर अनुभव घेतले. तिला पण आठवीपर्यंत क्लास होते, मी म्हणत नाही नव्हते, आठवीपर्यंत तिनं पण क्लास घेतले होते, कारण त्यांना सेमी घेतलं होतं पाचवीपासून. तर सेमी विषय म्हटलं तर खूप अवघड आहे. तिनं नंतर नववी नंतर ते क्लास वगैरे सोडून दिले. तिला वाईट पण वाटलं थोडंसं, पण काका काका म्हणजे काका काय म्हटले का म्हणजे शिक्षक लोक पण दिले खूप चांगले आहेत, ते पण म्हटले की तू क्लास लावूच नको म्हणे, जे शाळेत शिकवत ते डोक्यात धर आणि जे मोबाईलमध्ये आता मोबाईलमध्ये पण यूट्यूबवर शिक्षक लोक खूप छान शिकवतात. मग तिनं तेच गाईड केलं, तेच तिनं शाळेतून आली की शाळेतला अभ्यास करायची आणि घरी आल्यानंतर नाही समजलं तर मोबाईल घ्यायची, मोबाईलमधून पण करायची. ते सगळं काही श्रेय आहे. तर न क्लास वगैरे लावतं तर तिनं आज ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मार्क भेटले तिला आज, खूप छान वाटतंय. तर आता मा तिच्या मामाला पण भरपूर आनंद झाला. म्हणजे आता काय किती झाला तर मामा मामीला पण आनंद होणारच नाही. मामाला पण खूप म्हणजे एवढा आनंद झाला का मी माझं मामाच्या घरीच आहे, म्हणजे माझ्या माहेरीच आहे. मला आठ आठ दिवस झाले, दोन दिवस झाले तेव्हा जायचं होतं, पण तनुषा म्हटले थांब आपण मामाचे दोन दिवस राहू. आणि तिला मामाचे राहायलाच नाही भेटत खरं सांगते, कारण तिला सुट्ट्याच नव्हत्या. आता दहावीच्या सुट्ट्या होत्या.
नाही रस्त्यामध्ये
तनुषा आणि काका आले रात्री साडेआठ वाजले, ते ते आठ वाजता म्हटलं साडेआठ वाजले तर तिला बघून काही वेगळाच आनंद वाटतोय. ते दोघं पण किती खुश आहे.
वाजले का? अरे पाळी गेलं वारच लय.
खुश आहे ना.
वारच लय.
इकडं फिरव फिरव फिरव. हो.
हाय.
वाजला हो.
पेला. माझ्या हात घाण आहे म्हणून ती घ्याय नाही.
छान आहे.
वाऱ्यामुळे दिवस नाही राहिला.
थोडं मागं सरक, मागं मागं सरक. सिरियसली वाटा.
धर ना. हा, धर ना मग.
भारी वेळ आहे ना.
हा.
काय?
हम्म. <laughs> आता ताट करते का जेवायला? तनुष काय करू राहिले? काय पोरगी आली लगेच कामात झोपली
कामाचं लेकरू आहे तुमचं.
आहे ना.
थोडं दे ना, आजी दे.
मला रस आणायचा होता. बस का?
या चार जणांवर जीवे मारण्याचा प्रयत्न, शिवीगाळ, धक्काबुक्की यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले. पीडित तरुणीच्या आईनं पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केल्यानंतर ही कारवाई करण्यात.
तर आता जेवण करून राहिलो. अं, जेवणामध्ये रस केला होता, पापड, चपाती आणि वांग्याची भाजी, लापशी आणि अजून गोडमध्ये जर म्हणाल तर थोडेसे गुलाबजाम होते. मग त्यांनी जेवण करा, रस खायला.
जा जा बाय. हा गेले काका, जा.
हा गेले.
काय दिले सगळे?
हा.
नाही, हा दिले दिले, जा.
हळूच जा. म्हणजे किती वेळ झाला? हा.
तिला नाही आहे ना, जन्म तुम जेवण झालेलं आहे ना.
गोड छान लागलं.
कोणाला आपली तर कोणाला?
गोड.